उसाचा तालुका ही पुणे जिल्ह्यातील इंदापूरची ओळख. हीच ओळख बदलण्यासाठी आणि उसाला पर्याय देण्यासाठी इथल्या एका तरुणानं पपई लागवडीचा निर्णय घेतला आणि आज याच पपईतून उसापेक्षा दुप्पट उत्पन्न अवघ्या 7 महिन्यात कमावलं.
अर्ध्या एकरावरची ही पपईची बाग. इंदापूर तालुक्यातील ऊस पट्ट्यात ही शेती फुलली आहे. सतत नवनवीन प्रयोग करणाऱ्या गलांडवाडीच्या Tatya gadekar या तरुणाची ही शेती. उजनी धरणाच्या बॅकवॉटरवर असणारा इंदापूर तालुक्यातला हा ऊस पट्टा मात्र सतत जादा पाण्याचा वापर आणि रासायनिक खतांची बेसुमार मात्रा यामुळे जमिनी नापिकीकडे चाललेल्या. हे पाहून गलांडवाडीच्या तात्यानं ऊसाला पर्याय देण्याचं ठरवलं आणि सप्टेंबर महिन्यात एका एकरात तैवान 786 जातीच्या पपईची लागवड केली.
आम्ही अगोदर ऊसाची शेती करत होतो, पण ती परवडल्या नाही झाल्यानंतर आम्ही पपईच्या शेतीकडे वळलो, कारण की पपईला पाणी कमी लागतं, मजूर पण कमी लागतात. पपईची आम्ही तायवान जातीची लागवड केली पपईची.
गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात जमिनीची नांगरट करून बेड तयार केले, मल्चिंग पेपर अंथरला, ठिबकच्या लॅटरल अंथरल्या आणि त्यावर पपईच्या रोपांची लागवड केली. एका एकरासाठी त्यांना पपईची 720 रोपं लागली. ठिबकमधून पाणी आणि खतं दिली, त्यामुळे रोपांची वाढ जोमानं झाली.
हे आमचे पपईचे 1 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये 720 झाडं आहेत. ते 12 बाय 6 वरती याची लागवड आहे पपईची. आणि याचं पाणी व्यवस्थापन ड्रीपद्वारे आहे आणि खत व्यवस्थापन पण ड्रीपद्वारे आहे. त्याचं खत व्यवस्थापन आम्ही झाडाच्या स्टेजनुसार फळधारणानंतर वेळेस, फळधारणानंतर जसं जसं आवश्यकता पडली त्या त्या खताची मात्रा, विद्राव्य खताची मात्रा आम्ही ड्रीपमधूनच दिली. जशी आवश्यकता पडेल त्यावेळेस बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची फवारणी त्या त्यावेळेस करत गेलो.
लागवडीनंतर 6व्या महिन्यात फळधारणा झाली आणि 7व्या महिन्यात पपई तोडणीस आली. आतापर्यंत 12 टन माल बाजारात विकला गेलाय. याला बाजारात 25 ते 30 रुपये किलोचा दरही मिळालाय. त्यातून त्यांना 3 ते 3.5 लाखांचं उत्पन्न मिळालंय.
अजून 3 महिने उत्पादन सुरू राहणार असून त्यातून 15 टन उत्पादन तात्या गाडेकरांना अपेक्षित आहे. म्हणजे अजून 3 ते 4 लाखांचं उत्पन्न मिळेल. यातून रोप लागवड, मजुरी, फवारणी, वाहतूक असा 60 ते 80 हजारांचा खर्च वजा जाता त्यांना 6 ते 7 लाखांचा निव्वळ नफा होईल. सध्या राज्यभरात डेंग्यूची साथ पसरली असल्यानं रक्तातील प्लेटलेट्स वाढवण्यासाठी पपई खाण्याचा सल्ला डॉक्टर देत आहेत. परिणामी बाजारातील पपईची मागणी वाढून दरही वधारतायत.
डेंग्यूमुळं की लोकांना प्लेट काउंट ज्या कमी होतात रक्तामधल्या, त्या प्लेट काउंट वाढण्यासाठी पपईचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होतो. त्यामुळे पपईला आता सध्या 25 ते 25 रुपयाच्या कमीत कमी पर किलोला मार्केट शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहे.
12 टन पपईची उत्पादन भेटलंय. ते सरासरी 25 रुपये बाजाराने आमची पपई मार्केटमध्ये गेली. त्याचे 3 लाख रुपये झालेत आतापर्यंत. खर्च, मजुरी, फवारण्याचा खर्च 60,000 रुपये झालेला आहे त्याच्यात.
ऊसापेक्षा कमी पाण्यात आणि निम्म्या कालावधीत पपईचं पीक हाती येतं. शिवाय उत्पन्नही दुपटीनं मिळतं. त्यामुळे ऊसाला पपई हा उत्तम पर्याय ठरू शकतो हे तात्या गाडेकरांनी दाखवून दिलंय. राहुल ढवळे, ABP माझा, इंदापूर.